महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा अहिल्यानगर, द्राक्ष बागायतदारांचा जिल्हा नाशिक, अख्ख्या महाराष्ट्राला केळी पुरवणारा जळगाव, दुधातुपाचा जिल्हा धुळे आणि आदिवासींचा जिल्हा नंदुरबार या सगळ्या जिल्ह्यांना मिळून बनतो सुंदर असा नाशिक विभाग. आणि नाशिक विभागामध्ये फक्त एवढंच नाही तर गोदावरी, सीना, गिरणा, प्रवरा, पांझरा आणि दारणा या प्रमुख नद्यांचा उगम सुद्धा होतो. महाराष्ट्रात असलेल्या चारशे किल्ल्यांपैकी अहिल्यानगरमध्ये अलंग, मदन, कुलंग, रतनगड, हरिश्चंद्रगड, नाशिकमध्ये साल्हेर, हरिहर, धोडप, अंकाई टंकाई, जळगावमध्ये अंमळनेर, तोडापूर, धुळ्यामध्ये रायकोट, सोनगिरी तर नंदुरबारमध्ये अक्राणी महल, नारायणपूर असे महत्त्वाचे किल्ले आहेत. नाशिक विभागात जास्त करून कांदा, द्राक्षे, गहू, ऊस, केळी आणि ज्वारीची शेती केली जाते. नाशिकची मिसळ, नगरची पापड भाजी, जळगावचे वांग्याचे भरीत, धुळे आणि नंदुरबारचे कढी फुनके आणि डाळ गंडोरी हे नाशिक विभागातले प्रमुख खाद्यपदार्थ आहेत. या विभागातल्या नगरमध्ये नगरी, नाशिकमध्ये थोडी अहिराणी आणि वराडी आणि बाकीच्या जिल्ह्यांमध्ये सर्रास अहिराणी भाषा बोलली जाते, ज्या भागाला खानदेश असंही म्हटलं जातं. या विभागातला सर्वात श्रीमंत जिल्हा नाशिक आहे तर सर्वात गरीब जिल्हा नंदुरबार आहे. तसंच इथे नाशिक जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पाऊस पडतो तर अहिल्यानगरमध्ये सर्वात कमी पाऊस पडतो. तर नाशिक विभागातल्या तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशाच मॅप ॲनिमेशन व्हिडिओसाठी आपल्या पेजला नक्की फॉलो करा.